संस्थांच्या निवडणुका आता काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. त्याचा प्रोग्राम थोड्याच दिवसामध्ये जाहीर होणार आहे आणि या प्रभागामध्ये या ठिकाणी निवडणुकीचे वातावरण आता उमेदवार घरोघरी जाऊन भेटू लागले आहेत. आपण एका शेतकऱ्याच्या शेतात आलो आहोत. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव अतुल पंढरीनाथ भोर, राहणार वळती, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
तुमच्या या ठिकाणी गावामध्ये या भागामध्ये यापूर्वी कोणी जिल्हा परिषदसाठी प्रतिनिधित्व केलेले आहे?
चास गावच्या तुलसी सचिन भोर.
पंचायत समिती गणामधून तुमच्याकडे कोण सदस्य होते?
आमच्याकडे चांडवली गावच्या शेंगाळीताई होत्या.
तुम्ही एक शेतकरी आहात. तुमचा या ठिकाणी ऊस दिसत आहे. या ऊसाला तुम्हाला योग्य बाजारभाव मिळतोय का?
हो, या वर्षी 2026ला आम्हाला समाधानकारक बाजारभाव मिळालेला आहे. त्यामुळे शेतकरी आनंदी आहे. ऊस ह्या विषयावर आणि कारखाने तुम्ही भीमाशंकर म्हणा, विघ्नहर म्हणा, दोन्ही कारखान्यांनी समाधानकारक बाजारभाव दिलेला आहे.
तुमच्या या भागातला विकास तुमच्या लोकप्रतिनिधींनी म्हणा किंवा जिल्हा परिषद सदस्यांनी नक्की केलेला आहे का?
हो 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 नक्कीच. आमचे लोकप्रतिनिधी म्हणजे लोकनेते वळसे पाटील यांच्याशिवाय विकासच केला नाही कोणी, दुसरं कोणीच नाही. शिवाजी दादांचा बऱ्यापैकी निधी येतो, पण बाकीचा जो काही निधी आहे तो टोटल वळसे पाटलांनीच आणलेला आहे. याला मीच काही कोणीच नाकारू शकत नाही.
जिल्हा परिषदच्या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्याचा तुम्हाला लाभ झालेला आहे का?
हा, मला नाही, पण आमच्या गावातले जे गरजू लोक आहेत त्यांना पिठाच्या गिरणी, सौर ऊर्जा प्रकल्प, लाईट, विहिरीच्या मोटारी किंवा संगणक, शाळेसाठी संगणक, कोविडमध्ये पीपी किट यासारख्या बऱ्याच गोष्टी अशा आहेत का जिल्हा परिषदेने त्या गोष्टींचा वेळोवेळी मागणीनंतर पाठपुरावा करून आम्हाला त्या गोष्टी पुरवलेल्या आहेत.
कोरोना काळामध्ये तुलसी भोर यांनी तुम्हाला काही मदत केलेली आहे?
हो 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 तुलसीताईंनी ज्यावेळेस पेशंट सिरियस व्हायचे, प्रत्येक घरोघरी पेशंट सिरियस व्हायचे माळ्यात गावात, त्यावेळेस आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुलसीताई भोर किंवा सचिन भोर यांना कॉन्टॅक्ट करायचं. कोणाला औषधाची कमतरता असायची, ॲम्ब्युलन्सची कमतरता असायची, त्यानंतर ऑक्सिजन काही हॉस्पिटलमध्ये कमी पडायचे, तिथं त्यांनी प्रशासनाचा वापर करून वेळोवेळी मदत केलेली आहे. ऑक्सिजन, गोळे, औषधं सगळे पुरवलेले आहेत.
एकंदरीतच आपण पाहू शकतो की तुलसी भोर यांनी सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन त्यांचे प्रश्न मार्गी लावले आहेत. Doctor Atul Sable, ABS news, Ambegaon, Manchar, Pune.